काय उद्देश?
अठरा जानेवारीला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियम, घोले रोड इथं आपण the big green fest असा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये गेले तीन वर्ष अलर्ट संस्थेतर्फे आम्ही पुणे क्लायमेट वॉरियर्स असा उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये ऐंशी शाळांमध्ये सहावी, सातवी, आठवीमध्ये मुलांमध्ये अवेअरनेस आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे पालक आणि समाजामध्ये सुद्धा जनजागृती व्हावी की आपण आपलं स्वतःचं कार्बन फुटप्रिंट, आपलं स्वतःचं प- होणारं प्रदूषण हे कसं कमी करता येईल ह्याच्यावर आम्ही भर देत असतो. तर त्याचा सांगता कार्यक्रम हा अठरा जानेवारीला होणार आहे. त्याच्यामध्ये वेग वेगवेगळ्या शाळांचे स्टॉल्स असतील, वेगवेगळे एन जी ओजचे स्वयंसेवी संस्था आहेत पुण्यामध्ये, ज्या कोण पाण्यावर काम करतात, कोण एअर क्वालिटीवर करतात, कोण सॉलिड वेस्टवर करतात, ह्यांच्या उपक्रमांचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडलं जाणार आहे. अनेक पुणेकर नागरिक असे आहेत की त्यांना ह्याच्यात सहभागी व्हायचं असतं, कारण शेवटी हे महानगरपालिकेचं काम असलं तरी नागरिक म्हणून आपलीसुद्धा काही फार मोठी जबाबदारी असते. तर ह्याला त्यांना एक्सपोजर मिळावं या दृष्टीने आपण हे स्टॉल्स मांडलेले आहेत. काही जण घरगुती इको फ्रेंडली असे प्रोडक्ट्स करतात. एस्पेशली कोविडनंतर खूप अवेअरनेस बदलला आहे की इको फ्रेंडली प्रोडक्ट्सच आम्ही वापरणार, तर त्याचं आपण एक्झिबिशन मांडणार आहोत. मग काही पर्यावरण उद्देशाने तिथं भाषणं ठेवलेली आहेत, ज्याच्यामध्ये पुण्याच्या सिमेंट ज जंगलच आहे आता पुणे शहर, त्याच्या आजूबाजूला कसे बायोडायव्हर्सिटीचे हॉटस्पॉट्स आहेत, त्या त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी जे गडकिल्ले बांधले ते कसे पर्यावरणपूरक बांधले ह्याच्यावर प्रेझेंटेशन असणार आहे. आदिवासी लोकांचं वेगवेगळ्या ठिकाणून येणार आहेत, आसाम आणि वेगवेगळे स्टेट्समधनं, त्यांनी पण केलेल्या बांबू त्यांचं ड्रॉइंग, आर्ट ह्याचं पण एक्झिबिशन असणार आहे. एवढंच नव्हे पण ते नागरिकांना शिकवणार सुद्धा आहेत ते कसं करायचं, तर त्याची वेगळी आम्ही प्रेस नोट देऊच. आम्ही सगळ्या पुणेकरांना अपील करतो की आपण जरूर ह्या एक्झिबिशनला भेट द्या. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत हा उपक्रम आहे, अठरा तारखेला पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियममध्ये. यामध्ये पुणे महानगरपालिका, कमिन्स, जनवाणी, सृष्टी आणि अनेक वेगवेगळ्या पर्यावरण संस्था ह्याच्यात सहभागी होत आहेत. त्यामुळे आपण जरूर भेट देऊन स्वतःला जीवनशैली आपल्या बदलण्यामध्ये आणि महानगरपालिकेला आपला हातभार लावण्यामध्ये आपण सगळे सहभागी व्हाल अशी विनंती. धन्यवाद.
सर्व तर लाईट बंद कर. तर ती मग सुरुवातीला ती म्हणे, पप्पा आहेत किती असं काय फरक पडणार आहे लाईट ती बंद केली तर. पण जेव्हा तिच्या शाळेमध्ये पर्यावरणाचा जेव्हा क्लास झाला, तिला तिच्या टीचरनं सांगितलं तेव्हा ती स्वतः बंद करायला लागली. म्हणजे जे आईवडील सांगून ऐकत नव्हते, तिच्या टीचरनं सांगितलं तर ऐकलीत की आता तिला समजते की अरे हां, लाईट हे काय माझी एकट्याची नाही तर ती सर्वांची आहे. मी जर इथं लाईट बंद केली तर कुठे ती शेतकऱ्याला त्याचा उपयोग होणार आहे. तर ह्या सर्वांच्या दृष्टिकोनातून हा जो काही उपक्रम आहे तो खूप चांगला उपक्रम आहे. त्याला महापालिकेच्या वतीने खरोखर मनापासून शुभेच्छा आहेत. यासोबतच थोडक्यात आमच्या पर्यावरण विभागामार्फत जे काही आम्ही उपक्रम करतो ते पण सुद्धा आपल्याला माहीत होणं आवश्यक आहे, कारण पुणे एवढं मोठं पाचशे स्क्वेअर किलोमीटरचं शहर आहे.
आणि त्यामध्ये प्रत्येकच गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे. महापालिकेच्या वतीने एक केंद्राचा अतिशय धोरणात्मक योजना म्हणजे जो काय अभियान चालू आहे, तर आपल्या सर्वांना कल्पना असेल ते म्हणजे N CAP, national clean air programme. हा केंद्र सरकारचा अतिशय धोरणात्मक दोन हजार एकोणीसला निर्णय झाला आणि पंधरा वित्त आयोगातला काही पार्ट हा हवामानासाठी म्हणजे खास हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी रिझर्व्ह केला गेला आणि भारतातल्या एकशे एकशे तीस शहरासाठी, ज्याच्यामध्ये पुण्याचा पण समावेश आहे, जे हवेची गुणवत्ता खालावली होती त्या लोकांना बक्षीस पात्रसारखं म्हणजे की तुम्ही त्याच्यामध्ये सुमोटो येऊन हवामानाची क्वालिटी सुधारण्यासाठी, एअर क्वालिटी सुधारण्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे महापालिकेनं, आणि त्यासाठी मग निधी केंद्र सरकारनं उपलब्ध करून द्यायला सुरुवात केलेली आहे. पुणे महापालिकेला पाच वर्षासाठी म्हणून साधारणतः तीनशे अकरा कोटी रुपये मिळणार आहेत आणि आतापर्यंत साधारणतः आपल्याकडे एकशे बासष्ट कोटी आलेत आणि एकशे एकोणपन्नास कोटी रुपये त्यासाठी येणार आहेत. आता जर पुणे महापालिकेचा जर बजेट विचार केला आपण तर अकरा हजार कोटीचं बजेट आहे, त्याच्यात तीनशे कोटी ही फार मोठी गोष्ट नाही आहे. पण केंद्र सरकारचा हा उद्देश आहे की फूल नाही तर फुलाची पाकळी घेऊन तुम्ही त्या हवामानाकडे सिरियसली बघा, हवेची क्वालिटी सुधारण्यासाठी लोकल बॉडीसुद्धा पुढाकार घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थेनी याच्यामध्ये सहभाग वाढवा, स्वतःचं बजेट पण त्याच्यामध्ये टाका. आणि जसं यापूर्वी आपण फक्त प्रदूषण म्हणलं की कशाचं जास्तीत जास्त बघायचं वॉटर पोल्युशन, सॉईल पोल्युशन एवढ्यावरच होतो, परंतु को आता ताईनं म्हणलं तसं की कोविड नंतर खऱ्या अर्थानं आपल्याला ऑक्सिजनचं महत्त्व कळायला लागलं. ऑक्सिजनच्या टँकरसाठी मुंबईमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी मुंबईतच काम केलं आहे, तर दोन महापालिकेत मारामारी झालेली होती, ऑक्सिजन आमचं टँकर तो नेला मी नेला म्हणून, कारण तिथं प्रत्येकाला माझ्या शहरातला माणूस वाचवणं हे प्रत्येकाचं ध्येय होतं. तर ही गोष्ट आता पुन्हा घडू नये आपल्यासाठी, तर त्यासाठी आपल्याला एअर क्वालिटी ही